च्या नावानं.
चांग भले.
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
चांग भले.
बाळूमामाच्या कृष्णराजा घोड्याच्या नावानं.
चांग भले.
बाळूमामाच्या डोंगे कुत्र्याच्या नावानं.
चांग भले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता बळाची.
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित बरात गौरी गमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, वीरे जळित मुकुट शोभतो बरा, रुंजून ते नरपरे चरणी गागर्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड ते नयना, दास नामाचा वाटपावे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर गजवदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सोने मात्रे मान कामना पूर्ती.
झेंडा नीट करा.
जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा वद्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
जय
धनगर गोळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला, बालपणी त्याने चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन ताळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मेंढ्या राखीत उन्हात अनात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, भीतीने वागावे कमी नाही होत, उन्मंताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे ज्यांनी तत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्यांना मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषधे होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती ओ बाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता देती वचन आपुल्या भक्ता आत्मपुरुषेत्रे समाधी घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा आरती वा वाळू तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव.
गाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आले आनंद पूजन भावे वाईन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव दिव्या धर्म तुमेव तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजात्मा मामा तुमे स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम राय राम कृष्णावलम वासुदेवारी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळू मामा हरे बाळू मामा बाळू मामा हरे हरे.
हरे बोला पुंडलिक.
जय बाळा मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तरी लाईक करा, सबस्क्राईब करा. तरी मेंढके बंधू आरती म्हणताना व्हिडिओ काढलेला आहे, तरी तुम्ही व्हिडिओ तरी व्हिडिओ बघण्यासाठी रोजच्या सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, गाव बावडी. बकरी आली आहे तरी जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोला.
कशी वाढले.